नमस्कार. भारतीय प्रजातीमधला खूप महत्वाचा वृक्ष हा पळस पांगारा आणि खूप सुंदर झाड आहे. याच्यावरती खूप पशु पक्षी येतात आणि खूप महत्वपूर्ण झाड आहे. हे पूर्वी फार होतं, आता दुर्मिळ दुर्मिळ होत चाललं. आणि याची या झाडाच्या बियांपासून त्याची रोपं तयार करून त्याची वृद्धी वाढवणं, रोपांची संख्या वाढवणं फार गरजेचं आहे. कारण आपण नाशिकमधल्या अनेक नर्सऱ्या फिरल्या तरी हे रोपं मिळती नाही. फार रेअर झाड आहे. आपण बघा आता इथं लगेच बी आहे आपल्या योग नशिबाने, तर आपल्याला लगेच रोपं तयार करू आपण. हे बघा बी, आता हे मी याच्यातलं तर बी नेणार आहे. इतरांनाही आपण थोडस विनंती करूया की असं जर झाड कुठं दिसलं तर आम्हाला ही बियाणं आणून द्या किंवा तुम्ही रोपं बनवा आणि त्याच्यापासून रोपं तयार करा. आपल्या जिथं जागा योग्य तिथं लावून द्या. खूप आणि शेतीसाठी खूप महत्वाचं झाड आहे. जे आपण म्हणतो ना कीटकांचं जैविक पद्धतीने नियंत्रण, त्याच्यासाठी. कारण चिमणी वर्गीय कमीत कमी शंभर एक प्रजाती मी तरी डोळ्याने बघितलंय. शास्त्रज्ञ त्याच्यापेक्षा सूक्ष्म जर अभ्यास केला तर अजून निघतील. खूप चांगलं झाड आहे, खूप म्हणजे माझं तर आवडतंय, पण प्रत्येकाचंच आवडतं असावा. आणि ही झाडं वाढली पाहिजे, जगली पाहिजे या उद्देशाने प्रत्येकाने अशा झाडांचं बीज संकलन करा, आम्हाला आणून द्या किंवा तुम्ही त्याच्यापासून रोपं बनवून लावा, झाडं जगवा, झाडं लावा, झाडं जगवा, पर्यावरण वाचवा, देश वाचवा. भारत माता की जय.